नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लावून चार दिवस झाले, आज चार दिवस झाले, महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळालेला नाही. दूर दूरपर्यंत तो कुठं हरवला केव्हा मिळेल काय काय पत्ता नाही. म्हणजे आणखी किती दिवस लागतील काय काय पत्ता नाही. नरेंद्र मोदी, अमित शहा हे या निवडणुकीत मतं मागत फिरले. ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती अमित शहांनी, मोदींनी सुद्धा. परंतु आता निकाल लागल्यावर मुख्यमंत्री द्यायची वेळ आली त्यावेळी हे दोघेही अलिप्त राहिल्यासारखे बग्याची भूमिका घेत आहेत असं दिसतंय. महाराष्ट्रासारखं राज्य, महायुतीला राक्षसी बहुमत, भाजपला बहुमत, परंतु मुख्यमंत्र्याचा पत्ता नाही. भाजपचाच मुख्यमंत्री मोदींना करायचा आहे. त्यांचं नावही, त्यांचे परममित्र मोदी ज्यांना परममित्र म्हणतात आपलं, ते देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं आहे मोदींना. मग गाडी कुठे आणली आहे, घोडे कुठे आणलं? एकनाथ शिंदे यांना आणखी अडीच वर्षे मुख्यमंत्री राहायचं आहे. त्यांनी तसं इच्छा बोलून दाखवली, मला आणखी अडीच वर्ष द्या, अडीच वर्षेत मी राहिलो, अडीच वर्षे द्या. परंतु भाजप ऐकण्याच्या मूडमध्ये नाही. भाजपने सांगितलंय की मग नथिंग डुईंग. म्हणजे संघाचं हे शताब्दी वर्ष आहे, या वर्षात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आम्हाला भाजपचा पाहिजे आणि तो संघ स्वयंसेवक पाहिजे, म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे जेव्हा केव्हा होईल, जेव्हा केव्हा देवेंद्रच्या नावावर एकमत होईल तेव्हा महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळेल. त्याला किती दिवस लागतील काही सांगता येत नाही. आता सुनील तटकरे म्हणाले राष्ट्रवादीचे, दोन दिवस लागतील. देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जात आहेत, परंतु काय एवढ्यात काही होईल असं वाटत नाही. सिनेमा पाहून येतील तिकडे. प्रॉब्लेम हा आहे की एकनाथ शिंदे यांना दुखावण्याची भाजपची इच्छा नाही. एकनाथ शिंदे यांना दुखवून सरकार बनवायला अमित शहा किंवा मोदी तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे एकनाथ शिंदेना सोबत घेऊन आपल्याला करायचं आहे जे काही करायचं आहे. कारण एकनाथ शिंदे यांनी आपली जादू, आपलं नेतृत्व हे अडीच वर्षात सिद्ध केलं आहे. त्यामुळे भाजपला एकनाथ शिंदे सोबत पाहिजे. त्यामुळे हे नव्या मुख्यमंत्र्याचं ऑपरेशन हे शिंदेना सोबत ठेवूनच भाजपला करायचं आहे आणि त्यासाठी वेळ लागतोय. कारण शिंदेना उपमुख्यमंत्री करायची तयारी भाजपने दाखवली होती की बा आता अडीच वर्षे फडणवीसांनी त्याग केला, आता तुम्ही त्याग करा. परंतु शिंदे त्यागाबगाची भाषा शिंगेच्या शिंदेच्या डिक्शनरीमध्ये नाही. त्यांना बंड माहित आहे, शिवसेनेचे आहेत, ओरिजिनल शिवसेनेचे आहेत शिंदे, त्यामुळे त्यांना त्याग वगैरे काही माहित नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, मला अडीच वर्षे पाहिजे. अमित शहा द्यायला तयार नाही, त्यामुळे सर्व वांदा झालाय. उपमुख्यमंत्री व्हायला तयार नाहीत शिंदे. नंतर दिल्लीत तुम्हाला पाठवतो, दिल्लीत तुम्हाला चांगलं खातं देऊ केंद्रात, तिथे शिंदे तयार नाहीत. शिंदेचं म्हणणं आहे मी काही घेणार नाही, मी फक्त पक्षाचा प्रमुख म्हणून काम पाहिजे. त्यांची शिवसेना जी आहे, शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे या भूमिकेत आता शिंदे स्वतःला पेश करत आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम चालू ठेवलं आहे, परंतु ते नाराज आहेत, नर्वस आहेत. हे त्यांच्या सर्व या दोन दिवसात त्यांच्या हालचालीवरून स्पष्ट दिसत आहे. पण आक्रमक नाहीत शिंदे, शांतपणे वाट पाहत आहेत, काय डेव्हलपमेंट होत आहेत, काय हालचाली होत आहेत. पण ते स्वतःहून भाजपला डॅमेज करण्याच्या मूडमध्ये नाहीत असं दिसत आहे. त्यामुळे हे दोघांनाही घाई नाही, म्हणजे भाजपलाही घाई नाही, शिंदेनाही घाई नाही. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचं ऑपरेशन हे लांबच चाललं आहे आणि किती लांबेल काही सांगता येत नाही.
कारण कोणालाच घाई नाही. म्हणजे आज महाराष्ट्रासारख्या राज्यात लोकांनी बहुमत दिलेले असतानाही राज्याला मुख्यमंत्री नाही, म्हणजे काय मेसेज काय जातो तुमचा? प्रॉब्लेम हा आहे की भाजपकडे शिंदेना जर पकडलं, शिंदेच्या पक्षात म्हणजे शिवसेनेमध्ये समजा शिंदेना बाजूला केला, दुसरा कोणी घेतला तर शिंदेच्या ताकदीचा नेता नाही तिकडे. म्हणजे शिंदे हे मराठा नेता आहेत आणि शिंदेना जर बाजूला केलं असा मेसेज महाराष्ट्रात गेला तर मराठा लॉबी जी आहे, मराठा वोट बँक वोट बँक जी आहे ते अंगावर येऊ शकते. सध्या मराठा राजकारणात महत्वाची वस्तू झाली आहे, आधी होती, आता तिला प्रचंड महत्व आलं आहे जरांगे पाटलामुळे. त्यामुळे भाजप तो मराठा अँगलही आहे, कारण शिंदे हे मराठा आहेत, तिकडे अजितदादाही मराठा आहेत. त्यामुळे मराठा मराठा अँगल जो आहे त्याला डिस्टर्ब करायची भाजपची अजिबात इच्छा नाही. शिंदे नाही तर शिंदे शिंदेची जागा घेऊ शकेल, शिंदेना टक्कर देऊ शकेल, शिंदेना विसरवू शकेल असा दुसरा नेता शिंदे सेनेमध्ये नाही आजच्या घटकेला. सर्व जी आहे ती चिल्लर पार्टी आहे. म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनू शकेल असा नेता एकनाथ शिंदेकडे नाही, शिंदे सोडले तर. त्यामुळे करायचं काय, म्हणजे त्यामुळे टाइमपास करणं सुरू आहे राजकारणात. ही ही जी प्रोसेस आहे या पद्धतीने काँग्रेस याआधी राजकारण करत करत आलाय की थंडा करके खाओ, तसंच आता हे भाजप करते थंडा करके खाओ, म्हणजे चालू दे आता, कोण थकते पाहू आपण. कारण अस्वस्थ म्हणजे सारीच अस्वस्थ आहेत, म्हणजे भाजपचे आमदारही अस्वस्थ आहेत आणि इकडे शिंदे शिंदेच्या पक्षातही अस्वस्थता आहे, कारण आमदार म्हणून निवडून आलो पण काय पुढे काय, त्यांनाही आमदार म्हणजे शिंदेचे जे सत्तावन्न काही ते आमदार आले आहेत निवडून, त्या आमदारांनाही कोणाला मंत्री व्हावंसं वाटते, कोणाला पालकमंत्री व्हावंसं वाटते, ते तेही करायचं आहे ना. म्हणजे म्हणजे महायुतीला केवळ मुख्यमंत्री निवडायचा नाही आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री, दुसरे त्रेचाळीस मंत्री द्यायचे आहेत, त्रेचाळीस मंत्री जिल्ह्यांचे पालकमंत्री, हे सर्व करायचं आहे. ते तर अजून झाले झालंच नाही, त्याच्यासाठीच मारामाऱ्या होतील. कारण जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावं, जिल्हा जिल्हा आपल्या हातात असला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. मंत्री ठीक आहे, मंत्रीपद द्या, मंत्रीपद तर हवंच आहे, पण जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा हवं आहे. त्यामुळे हे जे महायुती जे सर सर्कस जे आहे ते सोपी नाही. किती दिवस चालेल महायुतीचं सर्कस हे आता सांगता येत नाही. परंतु ज्या पद्धतीने रुसवे फुगवे सुरू झाले आहेत, दावे प्रतिदावे सुरू झाले आहेत, त्यामुळे सर्कस चालवणं अवघड होणार असं दिसत आहे. भाजपला एकनाथ शिंदे स्वतःसोबत हवे आहेत यासाठी आणखी एक कारण म्हणजे निवडणुका. आपल्याकडे निवडणुका संपलेल्या नाही, आपल्याकडे चोवीस तास निवडणुका, बाराही महिने निवडणुका असतात. आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, पालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, म्हणजे ओळीने निवडणुका लागल्या आहेत आता. आणि मुंबई महापालिकेची निवडणूक इथं सर्वात प्रतिष्ठेची राहणार आहे, चुरशीची राहणार आहे. म्हणजे महाराष्ट्राची सत्ता हातात गेली, पण आता किमान मुंबई तरी हातात राहिली पाहिजे, यासाठी उद्धव ठाकरे जीव तोडून मेहनत करते. साम दाम दंड भेद सर्व सर्व उपाय होतील. त्यामुळे मुंबईसाठी मोठी ताकद लागणार आहे दोन्ही बाजूने, भाजप आणि उद्धव ठाकरे. त्यामुळे हे सर्व समोरचे दिवस जे आहेत ते फार चॅलेंजिंग आहेत. युती टिकवून पुन्हा महापालिका ताब्यात घ्यायची आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी ते त्यांचा समोरचा जो प्रवास आहे तो काटेरी आहे. म्हणजे मुख्यमंत्री म्हणून परफॉर्मन्स त्यांना दाखवावाच लागेल, त्याशिवाय सर्वांना सोबत घेऊन चालावं लागेल. कारण आणि नंतर म्हणजे मुंबईची निवडणूक जिंकून द्यावी लागेल. त्यामुळे प्रचंड स्ट्रेस स्ट्रेस टेन्शन देवेंद्रला सोसावं लागणार आहे. मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळेल उद्या, पण ती काटेरी असेल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.
पेपर, पुस्तक, प्लास्टिक.